नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MASTER of Maths या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी B M C चा जो दोन डिसेंबरला पेपर आहे त्या पेपरसाठी आपण आज काही महत्त्वाचे मॅथचे क्वेश्चन या ठिकाणी बघणार आहोत. ओके, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या इतर मित्रांना शेअर करायला तुम्ही विसरू नका. ओके, तर बघूयात आज या ठिकाणी आपण काही मॅथचे क्वेश्चन. त्याचबरोबर जर का तुम्हाला मॅथमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही या नंबरवरती मला तुमचे मॅथचे क्वेश्चन पाठवू शकता. ओके, या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. ठीक आहे, बघूयात आजचा आपला पहिला प्रश्न. बघा, या ठिकाणी आजचा आपला पहिला प्रश्न आहे, रमेशला सुरेशच्या पगाराच्या निमपट तर महेशला रमेशच्या पगाराच्या तिप्पट रक्कम मिळते. जर महेशचा पगार हा चार हजार पाचशे रुपये असल्यास सुरेशचा पगार किती? बघा, या ठिकाणी सर्वप्रथम आपण त्या व्यक्तींची नावं लिहून घेऊयात. पहिला आहे रमेश, नंतर आहे सुरेश आणि त्याच्यानंतर आहे बघा महेश. बघा, या ठिकाणी आपल्याला महेशचा पगार दिलेला आहे चार हजार पाचशे रुपये. ठीक आहे, आणि आपल्याला काय सांगितलेलं आहे तर महेशला रमेशच्या पगाराच्या तिप्पट, महेशला रमेशच्या पगाराच्या तिप्पट. मग रमेशचा किती असायला पाहिजे? पंचेचाळीसचे एक छेदस्थानी तीन पट म्हणजे किती? पंधराशे रुपये. मग रमेशला किती भेटले? पंधराशे भेटले. आणि मग आता काय सांगितलेलं आहे आपल्याला, रमेशला सुरेशच्या पगाराच्या निमपट, रमेशला सुरेशच्या पगाराच्या सुरेशच्या निमपट. मग मला एक सांगा, जर सुरेशच्या निमपट असेल मग रमेशच्या दुप्पट असेल, मग रमेशच्या दुप्पट किती येणार? पंधराशेची दुप्पट तीन हजार. ठीक आहे, मग आपल्याला काय विचारलेलं आहे, सुरेशचा पगार किती? तर या ठिकाणी सुरेशचा पगार किती असणार आहे? तीन हजार रुपये, पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न. बघा, पुढचा प्रश्न काय म्हणतो, एका परीक्षेतील पन्नास प्रश्न विचारण्यात आले, त्या परीक्षेतील प्रश्नांच्या बरोबर उत्तरासाठी चार गुण मिळतात तर चुकीच्या उत्तरासाठी दोन गुण कमी होतात. जर प्रवीणला पूर्ण प्रश्न सोडविण्यात त्या परीक्षेत चौदा गुण मिळाले तर त्याला परीक्षेत किती प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली? बघा, बरोबर प्रश्नासाठी, राईट प्रश्नासाठी चार गुण मिळतात आणि रॉंग म्हणजे चुकीच्या प्रश्नासाठी दोन गुण कमी केले जातात. टोटल गुण किती झाले बघा, चार आणि दोन सहा.
ठीक आहे, आता मला एक सांगा, एकूण प्रश्न किती? टोटल क्वेश्चन होते पन्नास, बरोबर प्रश्नासाठी चार, म्हणजे टोटल गुण किती झाले मग दोनशे. ठीक आहे, आणि आता दोनशेपैकी चौदा गुण ऑलरेडी त्याला मिळाले, तर मग या दोनशेमधून जर का मी चौदा वजा केले तर राहणार माझ्याकडे किती? वन एटी सिक्स, एकशे शहाऐंशी गुण माझ्याकडे राहिले. ओके, मग आपल्याला काय विचारलेलं आहे तर त्याला त्या परीक्षेत किती प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली. ठीक आहे, मग आता मला एक सांगा, एकशे शहाऐंशी भागले एकशे शहाऐंशी भागिले आपल्याला सहाने भागावं लागेल, कारण की चार बरोबर आहेत आणि दोन चुकीचे आहेत, चार आणि दोन सहा, मग जर काय सहाने भागलं तर किती येणार आहे? सायंत्रिक अठरा, सहा एक सहा. याचा अर्थ काय, एकतीस प्रश्न हे तुमचे चुकीचे आहेत, बरोबर. मग मला एक सांगा, एकतीस प्रश्न जर का चुकीचे असले तर मग बरोबर प्रश्न किती? टोटल नंबर पन्नास, पन्नासमधून जर का एकतीस चुकीचे असले, मग पन्नासमधून जर का एकतीस चुकीचे असले तर राहणारे किती आहेत मग एकोणीस. मग एकोणीस प्रश्न हे बरोबर, पन्नास वजा एकतीस एकोणीस. आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? एकोणीस, पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न. बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न काय म्हणतो, एका विद्यालयात एकूण सातशे किमतीचे सात नगदी पुरस्कार द्यायचे आहेत. जर प्रत्येक पुरस्कार अगोदरच्या पुरस्कारापेक्षा वीस रुपयांनी कमी असेल तर कमीत कमीचा पुरस्कार किती? यू पी एस सी दोन हजार तेराला विचारलेला हा प्रश्न. ठीक आहे, बघा या ठिकाणी टोटल आहेत सातशे, टोटल आहेत सातशे आणि सातशेपैकी सात नगदी पुरस्कार म्हणजे सातशेचे आपल्याला सात भाग करावे लागतील. एक भाग किती झाला? शंभरचा. ठीक आहे, असे किती भाग होते? सात. मग मला एक सांगा, शंभर हा मधला भाग झाला तुमचा, बरोबर, म्हणजे याच्या इकडे तीन असणार आणि याच्या इकडे तीन असणार आणि प्रत्येक पुरस्कार हा अगोदरच्या पुरस्कारापेक्षा वीसने कमी. मला एक सांगा, शंभरमधून जर का वीसने कमी केला मग हा किती येणार? ऐंशी. ऐंशीमधून वीस कमी केला तर हा किती येणार? साठ. साठमधून वीस कमी केला तर हा किती येणार? चाळीस. आता बघा, एकशे म्हणजे शंभर प्लस वीस किती होणार? एकशे वीस. कारण एकशे वीसमधून शंभर गेले याचा अर्थ काय, वीसने कमी, नंतर एकशे चाळीस, नंतर एकशे साठ. ठीक आहे, आपल्याला काय विचारलं आहे, कमीत कमीचा पुरस्कार किती? आता कमीत कमी म्हणजे कोणतं? चाळीस, साठ, ऐंशी, शंभर, एकशे वीस, एकशे चाळीस आणि एकशे साठ. कमीत कोण कोणता आहे मग? चाळीस, पर्याय क्रमांक एक. आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असणार आहे, चाळीस रुपये. बघूयात पुढचा प्रश्न. बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे, पाच बगळे पाच मासे पाच मिनिटात खातात तर एक बगळा एक मासा किती मिनिटात खाईल? बघा, बगळे त्याचबरोबर मासे आणि इकडे आहेत मिनिट.
ठीक आहे, पाच बगळे पाच मासे पाच मिनिटात खातात, तर एक बगळा एक मासा किती मिनिटात खाईल, म्हणजे एक्स मिनिटात खाईल. या ठिकाणी क्रॉस करून घ्या, एक गुणिले एक गुणिले पाच छेदस्थानी पाच गुणिले पाच, पाच पाच कटले आणि नंतर एक गुणिले एक म्हणजे एक छेदस्थानी पाच, याचा अर्थ काय पाचच मिनिटे लागतील. पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर असेल. बघूयात पुढचा प्रश्न. मित्रांनो, या ठिकाणी आज आपण दहा प्रश्न बघणार आहोत. ओके, पाच प्रश्न आपला चालू आहे. बघा, एका करंडीतील पाच रंगाची फुले आहेत, त्या तेवीस सोडून सर्व लाल, पंचवीस सोडून सर्व पांढरी, बावीस सोडून सर्व पिवळी, अठरा सोडून सर्व निळी, वीस सोडून सर्व गुलाबी, तर त्या करंडीत एकूण किती फुले आहेत? यवतमाळ तलाठी दोन हजार चौदाला विचारलेला हा प्रश्न. बघा, असा प्रश्न सॉल्व करायचा असेल तर सर्वप्रथम आपण जेवढे काही तुम्हाला फुलं दिलेत त्या सर्व फुलांची बेली बेरीज करून घ्या. बघा, तेवीस, पंचवीस, त्याचबरोबर बावीस, नंतर आहे अठरा, नंतर आहे वीस, या सर्वांची बेरीज करा. आठ आणि दोन दोन दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि तीस अठरा, हातचाला एक, तीन, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, एकशे आठ. बरोबर. एकूण फुले किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. या पाचमधून एक वजा करा, किती राहणार? चार. या चारने फक्त एकशे आठला भाग द्या, म्हणजेच काय सत्तावीस चोक एकशे आठ, भाग गेला सत्तावीसचा. आपलं उत्तर काय असणार आहे? सत्तावीस, पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न. बघा, बॉडमासवरती पुढचा प्रश्न आहे. या ठिकाणी सात गुणिला तीन वजा आठ भागीला दोन गुणिला शून्य. बघा, बॉडमासचा नियम काय म्हणतो, सर्वप्रथम तुम्हाला भागाकार सॉल्व करावं लागेल. या ठिकाणी पहिले भागाकार सॉल्व करून घेऊयात. आठ भागिले दोन म्हणजे किती? चार गुणिला शून्य. ठीक आहे, आता पहिले आपण गुणाकार करून घेऊयात. सात त्रिक एकवीस वजा आठ शून्य शून्य, सॉरी चार गुणिला शून्य म्हणजे किती? शून्य. मग एकवीसमधून शून्य गेला, राहणार किती? एकवीस. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर असेल. बघूयात पुढचा प्रश्न. बघा, एका फलंदाजाने नऊ सामन्यात काही नऊ सामन्यात सरासरी काही धावा काढल्या, दहाव्या सामन्यात त्याने साठ धावा काढल्या, त्यामुळे धावांची सरासरी तीनने कमी झाली, तर दहाव्या सामन्यात त्यांची सरासरी किती? बघा, सरासरीचा अर्थ काय असतो? ॲव्हरेज. ओके, आपण काय म्हणतो, माझी गाडी पन्नासची ॲव्हरेज देते किंवा पन्नासची सरासरी देते, म्हणजेच काय ती एका लिटरमध्ये पन्नास किलोमीटर जाते, याचा अर्थ असा होतो. मग या ठिकाणी फक्त गाडीबद्दल न विचारता या ठिकाणी आपल्याला काय विचारले, धावांबद्दल विचारलेलं आहे. ठीक आहे, मग मला एक सांगा, नऊ धावात काही सरासरी म्हणजेच काय, एक्स किती झाले नऊ एक्स. दहाव्या सामन्यात त्याने साठ धावा काढल्या तेव्हा धावांची सरासरी तीनने कमी झाली. दहाव्या सामन्यात अगोदर होता नऊ, आता झाला दहा. काही सरासरी किती, तीनने कमी झाली. पहिले किती होती एक्स, आता तीनने कमी म्हणजे वजा तीन, आणि धावा किती काढल्या साठ. ठीक आहे, आता मला एक सांगा, दहा गुणला एक्स म्हणजेच काय, दहा एक्स वजा दहा त्रिक तीस बरोबर काय साठ. आता हे नऊ एक्समधून सॉरी दहा एक्समधून नऊ एक्स गेले, राहिले काय एक्स, हे मायनस तीस इकडे जाऊन प्लसमध्ये होणार, म्हणजे साठ म साठ प्लस तीस किती होणार नव्वद. आपल्याला एकची किंमत किती भेटली, एकची किंमत भेटली नव्वद. मग आपल्याला काय विचारलं आहे, दहाव्या सामन्यातील, दहाव्या सामन्यातील त्याची सरासरी किती. हे बघा, हा नऊचा आहे, हा दहाचा आहे. नऊचा जर विचारला असता तर आपलं उत्तर नव्वद आलं असतं, पण दहाचा विचारलं, मग दहाचा म्हणजे या ठिकाणी एकची किंमत ठेवून द्या. या ठिकाणी नव्वद वजा तीन, नव्वदमधून तीन गेले, राहिले किती सत्याऐंशी. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न. बघा, एक भाजी विक्रेत्याचे काही दिवसाचे उत्पन्न त्र्याहत्तर रुपये, एकोणऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, सत्याहत्तर आणि पंच्याहत्तर रुपये आहे, तर रोजचे सरासरी उत्पन्न किती. बघा, सरासरीचा अर्थच काय, एकूण संख्या आणि त्याला भागिले एकूण संख्या. बघा, त्र्याहत्तर प्लस एकोणऐंशी प्लस एक्क्याऐंशी प्लस सत्याहत्तर प्लस पंच्याहत्तर या सर्वांची बेरीज करा, किती येणार आहे तीनशे पंच्याऐंशी. या तीनशे पंच्याऐंशीला एकूण नंबरनं भाग द्यायचा. नंबर किती, एक दोन तीन चार पाच, याला पाचने भाग द्या. पाच सात पस्तीस राहिले तीन, पाच सात पस्तीस म्हणजेच काय सत्याहत्तरचा भाग गेला. मग सरासरी उत्पन्न काय असणार आहे सत्याहत्तर, पर्याय क्रमांक एक. बघूयात पुढचा प्रश्न. बघा, ताशी बहात्तर किमी वेगाने जाणारी एक आगगाडी विजेचा खांब बारा सेकंदात ओलांडते, तर त्या आगगाडीची लांबी किती. बघा, ट्रेनची लांबी या ठिकाणी विचारलेली आहे. मग ट्रेनची जर लांबी विचारली असेल तर आपण काय करतो, पाच छेदस्थानी अठराने भाग देत असतो. ओके, आता पाच छेदस्थानी अठरा कसे आले याला तुम्हाला डिटेलमध्ये हा चॅप्टर करावा लागेल. बघा, पाच छेदस्थानी अठरा गुणिले बहात्तर गुणिले बारा सेकंद, अठरा एक अठरा, अठरा चौक बहात्तर, चारा पंचे वीस गुणिले बारा, वीस गुणिले बारा करा, किती येणार आहे दोनशे चाळीस. पर्याय क्रमांक दोन, दोनशे चाळीस मीटर. बघूयात पुढचा प्रश्न. बघा, दसा दशे पंधरा टक्के दराने दोन वर्षात सरळ व्याजाने शंभर रुपयाची किती रास होईल. बघा, सरळ व्याजाचा तुम्हाला पहिले फॉर्म्युला माहीत पाहिजे. सरळ व्याज मुद्दल, दर, कालावधी, छेदस्थानी शंभर. या ठिकाणी किती दिलेले? सरळ व्याज शंभर रुपये. मुद्दल मुद्दल आपल्याला दिलेली आहे, एक सेकंद, मुद्दल आपल्याला काढायची का? पंधरा टक्के दराने दोन वर्ष सरळ व्याजाने शंभर रुपयाची रास किती? ओके सॉरी शंभर रुपयाची. ओके, सरळ व्याज आपल्याला दिलेलं नाही. आपल्याला काय दिलेलं आहे? मुद्दल दिलेली आहे शंभर रुपये, दर दिलेला आहे दोन टक्के, कालावधी आहे सॉरी दर दिलेला आहे पंधरा आणि कालावधी आहे दोन टक्के दराने. एक सेकंद, परत एकदा लिहूत आपण. बघा, सरळ व्याज बरोबर मुद्दल, दर, कालावधी, छेदस्थानी शंभर. मुद्दल किती दिली? शंभर. दर आहे पंधरा टक्के, कालावधी आहे दोन वर्षे, छेदस्थानी शंभर. शंभर शंभर कटले, पंधरा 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 दोन्ही तीस, तीस रुपये त्याला व्याज भेटलं. व्याज किती आलं? तीस रुपये. आपल्याला काय विचारले? रास विचारले. मग रासचा अर्थ काय असतो? मुद्दल प्लस व्याज. मग मुद्दल किती आहे आपली? शंभर रुपये. व्याज किती भेटलं आपल्याला? तीस रुपये. शंभर प्लस तीस, एकशे तीस रुपये त्याची रास झाली. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर असेल. तर बघा मित्रांनो, आज आपण या ठिकाणी एकूण दहा प्रश्न बघितलेले आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या इतर मित्रांना पाठवा. आणि तुमचा मॅथचा कुठला जरी प्रॉब्लेम असेल तर तुम्ही या नंबरला मला व्हॉट्सअप करा, बहात्तर अठरा झिरो सहा झिरो सहा एकोणसाठ. हा नंबर MASTER of Maths या नावाने सेव्ह करून ठेवा आणि तुमचे जे काय मॅथचे किंवा रिजनिंगचे क्वेश्चन असतील या नंबरला व्हॉट्सअप करा. ठीक आहे, thank you.